चला.
हे दिवसामध्ये कसं पाहायला मोकळं काही सगळी फुलं वगैरे सोनेरी फुलाने सुंदर सजलेल्या इमारती आहेत या सर्व. ही सोनकीची फुलं आहेत याला म्हणतात, पिवळी फुलं. तेरडा तर ओळखता तुम्ही, ही सूर्यफुलासारखी जी फुलं आहेत नाही सोनकी, ह्याच दिवसात तुम्हाला भरलेली भेटतील. एकदा आता गणपती अनंत चतुर्दशी झाली का हे सुकले जातात. आता बघा तो खालचा डोंगर दिसतो का तुम्हाला? तो खाली खाली बघा ताई, तो बघा तो खाली एकदम त्या लाईटच्या पोलापासून, ते लाईटचे पोल दिसतात, हे समोर लाईटच्या डोंगरावर पोल, त्या पोलापासून तो जिथे कडा संपतो म्हणजे डोंगर संपतो त्या कड्यावर एक बुरुज आहे, हिरकणीचा बुरुज माहिती आहे?
हं. हां, हां, हां. हं. हं. हो.
आईचं प्रेम मुलावर किती असतं ते साडेतीनशे वर्षापूर्वी हिरा नावाच्या गवळण, दादा तुम्ही चालत आलात बरोबर, पायी येणारा रस्ता माहितीये ना, पायी येणारा तो गेट महादरवाजा, पूर्वी एकच रस्ता होता, पूर्वी रोपवे नव्हता.
हं.
तो महादरवाजा संध्याकाळी पाचला बंद करायची.
हं.
त्या महाराजांच्या राज्यवटीमध्ये या गडावर हिरा नावाची गवळण दूध विकायला यायची आणि त्यावेळी नियम होता सूर्यास्तानंतर गडाचा मेन गेट बंद करायची.
हं.
दरवाजा बंद झाला, त्या आईचं लेकरू मात्र गडाच्या पायथ्याशी होतं, तिला जाणं फार गरजेचं होतं.
हं.
किल्लेदारांनी तिला न सोडल्याने हिरकणी रात्रीच्या वेळी, दिवसा नाही, आपल्या तान्या लेकरासाठी त्या पश्चिम कड्यावरून खाली उतरून गेली.
हं. हं.
रात्रीच्या वेळी उतरून गेली.
हं.
तिने शिवाजी राजांना दाखवून दिलं की जर का या गडाच्या माथ्यावरून एक बाई खाली उतरून जाते तर शत्रू पुरुष किल्ला स्वतः चढून येऊ शकतो की नाही.
हो.
मग पुन्हा तो कडा तासला, त्या कडावर बुरुज बांधला आणि त्याला हिरकणी बुरुज नाव दिलं. कोणासाठी उतरून गेली होती?
बाळासाठी.
बाळासाठी.
हं.
तर त्या कड्यावर हिरकणी बुरुजा. आता तुमच्या मागे बघा, तुम्हाला हे दोन मनोरे बांधलेले दिसतात. आज ते दोनच मजल्याचे आहेत. पूर्वी हे मनोरे असे एकावर एक सात मजल्याचे होते.
हं.
सप्त मनोरे म्हणतात याला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या व राजघराण्यातील स्त्रिया ही लोक संध्याकाळच्या वेळी थंडगार हवा खाण्यासाठी ह्या मनोऱ्यांच्या आतमध्ये बसत असायचे. सप्त मनोरे होते, सात मजली उंच होते.
हं.
प्रत्येक मजल्याला बारा दरवाजे आहेत. त्या दरवाजांना पूर्वी सुंदर मखमली कमळाचे पडदे लावायचे, बाहेरून पैठणी कापड लावायचे, आतमध्ये गालीचे अंतरायचे आणि त्याच्या आतमध्ये महाराजांच्या राण्या विश्रांतीसाठी बसायच्या.
हं.
राण्यांना हवा खाण्यासाठी बसण्याची जागा.
हं.
एक इमेजिंग करा, काल्पनिक चित्र डोळ्यासमोर उभं करा. सात मजले असताना नजर किती उंच करावी लागत असेल.
हो.
बरोबर.
ते पलीकडे बघा, ते विटांमधली रूम दिसते तुम्हाला, त्या खोलीला टाकसाळ खोली बोलतात.
मोबाईल घेते बघ खाली
टांगसाळ म्हणजे छापखाना, कॉइन्स बनवण्याची जागा.
कॉइन्स. हा
हा, शिवराई नाणी. आणि त्या ती समोरची बघा विटांमधली रूम दिसते ती तुम्हाला ती.
हम्म.
आणि याच्या अलीकडे बघा एक चौकोनी आकाराची एवढी रूम दिसते तुम्हाला, एवढीच.
हा हा
तिथे समोर बोर्ड लिहिलंय. आणि त्या बघा त्या सोनकीच्या त्या पिवळ्या फुलाच्या मधून बघा तिथे खाली रस्ता गेलाय, दिसताय.
हा हा
अकरा पायऱ्या तिथून खाली उतरून जमिनीमध्ये गेलं तर त्याच्या आतमध्ये जमिनीमध्ये अंधारामध्ये एक दहा बाय आठची बांधलेली रूम आहे.
हम्म. हम्म.
त्या खोलीचं नाव आहे खलबतखाना. खलबतखाना म्हणजे गुपित चर्चा करण्याचं ठिकाण. आपण नाही बोलतो की या कानाची बातमी त्या कानाला कळू नये, अशी गुप्त खलबत त्या खोलीत केली जायची.
त्या कानाला नाही गेली पाहिजे.
शिवाजी महाराजांचे गुप्त खात्याचे प्रमुख होते ज्यांचं नाव होतं बहिर्जी नाईक, स्वराज्याचा तिसरा डोळा.
नाही. हम्म.
बहिर्जी नाईक एक असा माणूस होता की घरात त्याच्या स्वतःच्या बायकोला माहित नव्हतं की माझा नवरा शिवरायांच्या दरबारी गुप्तहेराचं काम करतोय, कारण भिंतीलाही कान असतात.
कान असतात.
स्वराज्य वाढवायचं थोडं खोटं बोलावं लागत होतं. तर त्या खोलीमध्ये एक अंधार आहे आत्ता आणि वट वागळ्या त्या खोलीमध्ये. या झरोक्यातून खाली बघा ताई प्रचंड पाण्याने भरला तलाव. त्या तलावाची माहिती पण बघून घ्या आधी. तलाव मुलांना हातात पकडा.
किती सांगतो, किती सांगून नाही आलाय का?
या तलावाचा इथे एकच नाहीये, हा इथे एक आहे आणि त्याच्या खाली बघा ते पत्र्याचं घर दिसतं का ते ताई जास्त पुढे बघा शेवळी आलेली असते.
हा हा.
ते समोर पत्र्याचं घर दिसतं का तुम्हाला?
हम्म.
पत्र्याच्या घराच्या बरोबर खाली बघा जमीन लेवल एक आणखी एक तलाव दिसतोय त्या झाडाच्या मधून बघा, बिना मोठं झाड दिसतं का बिना पानाचं, हुमराचं झाड, त्याच्या बघा खाली एक पाण्याचा तलाव दिसतोय आणखी.
हम्म.
हे पत्र्याचं घर आहे बरोबर,
हो.
हा, ती बारकी बारकी ही नाही.
त्याच्या पुढे बघा आणखी ते मोठं झाड, मोठं झाड दिसतंय तुम्हाला ज्याला पानं नाहीयेत,
हा.
हा हा.
आणि त्याच्याच बुंद्या पायापासून बघा ते खाली पाण्याचं एक तलाव दिसतंय, ते ते काय खाली दिसतंय ते
हा, दिसते तिथे तर.
हा हा हो.
ते किती बुडत.
ते हत्ती तलाव आणि हे गंगासागर. या तलावांसारखी या किल्ल्यावर अकरा तलाव आहेत.
हम्म.
तलावाची या खोली आहे सदोतीस फूट आणि त्याची जी रुंदी आहे ना एकशे चौऱ्याऐंशी फूट आहे. मी मगाशी नाही सांगितलं तुम्हाला, रायगडाच्या बांधकामाला ज्यावेळी सुरुवात झाली ना तर ही दगडं काय किल्ल्याच्या खालून आणली नाहीये, अशा ठिकाणाहून काढली. तिथे खड्डे तयार झाले, त्यांच्या उतरत्या बाजूला तटबंद्या बांधल्या आणि त्यातनी जी दगडं निघाली त्या दगडांचा वापर इथे किल्ला बांधायला केला. ह्याला म्हणतात एका दगडात दोन पक्षी मारले. तलावातून दगडं काढली, किल्ल्याची कामं केली. ते बघा ते मागे टोक दिसतं का तुम्हाला, रेलिंग वालं आडवं टोक दिसतं ते डोंगर, ती लोक आहेत ते नाही हा, ती लोक त्याच्या मागचं उंच टोक ते रायगडाचं टकमक टोक आहे.
हा हा ते पलीकडलं. हा
कडे लोटाची जागा त्या, तिथून दरी आहे दोन हजार फूट खाली. जो कोणी चोरी लबाडी आणि फंद फितुरी करेल अशा माणसाला सरळ पोत्यात भरायचे, पोत्याचं तोंड बांधायचे आणि त्या कड्यावरनं त्याचा दरीत कडेलोट करायची. मृत्यूदंडाची शिक्षा देण्याचं ते ठिकाण होतं. आता आपण महाराजांच्या राज्यसभेत जाऊ, जिथे राज्याभिषेक झाला ते ठिकाण बघायला.
हा ना, हा ना.
ऐकायचं सांगितलं. आवाज बंद.
तलावाची स्वच्छता केली नाही का?
शिवा भाऊजी लायटर द्या. तिकडे पळायला लागले पुढं.
तलावाची स्वच्छता आता पाणी
नको बाबा.
पाणी आहे म्हणल्यापासून.
संपतच नाहीये ना, दहा वर्षापूर्वी केली होती, त्यानंतर अजून झाली नाही. पाणी कसं ज्यावेळी कमी होते ते ना, त्यामुळे जून महिन्यात आणखी पाऊस सुरू होतो, मग तेवढा चिखल काढता मशिनरी नाही ना लावता येत तिथे. ते इलेक्ट्रिक कार्यक्रमाला गडावर लाईट पूर्ण आणि आता ते या प्रत्येक फरशीवर असं ते फोकस लावायचे, त्यासाठी ते आता लाईन अंतर टाकले.
कार्यक्रम असतात ना इथे.
नाही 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 बघ
तो येतात नाही येतात मग.
परत राष्ट्रपती आता
हो, हे आले तर रामनाथ कोविंद काल दोन हजार वीस मध्ये एकवीस
रायगडला आलो मी.
ते रितेश देशमुखच्या त्या प्रकरणामुळे ते बंद केलं. वरती जाऊन फोटो काढले त्यांनी. आणि ते व्हिडिओ व्हायरल झाले हो, लोकांमध्ये तो चुकीचा निर्णय होता.
चुकीचा निर्णय करतात.
बरोबर आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
जय.
कित्येक गर्वाने उंचावलेल्या माना याच रायगडी या दरबारी नतमस्तक झाल्या. ती महाराजांची सिंहासनाची जागा आणि त्यांचा पूर्ण हा दरबार आहे. तुम्ही शिवराज्याभिषेकाचा फोटो पाहिला सर्वांनी? पेंटिंग आहे. महाराज इथे बसले, तिथे दादा चप्पल खाली, इथे महाराज बसले, तिथे दरबार चालू आहे.
ए चप्पल काढ.
त्या फोटोमध्ये बघा, त्या राज्याभिषेकाच्या फोटोमध्ये एक व्यक्ती छत्रपती शिवरायांना टोपी काढून मुजरा करते.
मुजरा करते.
तो इंग्रज वकील होता. तीनशे एकावन्न वर्षापूर्वी इंग्रजाला यायला रोपवे नव्हता, तो पायी आला. का आला होता त्याची पुढे माहिती आहे. या स्वराज्याच्या राज्यामध्ये व्यापाराची सवलतीसाठी तो मागणीसाठी आला होता. पण राज्याभिषेकाच्या घाई गडबडीमध्ये त्याच्याकडे कुणीच लक्ष न दिल्याने त्या इंग्रजाला या गडावर त्यावेळेला बावीस दिवस राहावं लागलं होतं. त्यामध्ये राज्याभिषेकाचा प्रोग्राम होता, बावीस दिवस राहिलेला होता. त्याने तो सोहळा त्या इंग्रज थॉमस वकीलने प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिला. त्याने काय म्हटलं होतं की त्यावेळी या ठिकाणी छत्रपती शिवाजी